आपण जेव्हा उद्योग चालू करायचा डोक्यात घेतो तेव्हा आपला पहिला प्रश्न आपल्या डोक्यात होतो. आपण कधीच असा विचार करत नाही की आपण तो उद्योग चालू करतोय तर आपण अभ्यास केला पाहिजे. तर इथं जर मी आता एक प्रश्न निर्माण केला किंवा इथं जर मी एक दहा पानाचं एक पुस्तक दिलं वाचायला, तर किती जण आहेत की ते पुस्तक वाचतील किंवा त्या पुस्तकाचा स्टडी करतील? किती जण आहेत की ते पुस्तक वाचतील आणि त्या पुस्तकाचा अभ्यास करतील? एवढेच जण उद्योजक होऊ शकतात. बाकीचे खालचे हात होते ना, त्यांच्यामध्ये अजून एनर्जी, अभ्यास करायची ताकद पाहिजे. मूळ काय आहे, आपण उद्योग उद्योग व्यवसाय चालू करायचा प्रयत्न करतो, प्रयत्न, अभ्यास करायचा प्रयत्न करत नाही. आणि विना अभ्यास केलेला उद्योग हा फेल जाण्याचे चान्सेस शंभर टक्के असतात. माझ्याकडे भरपूर जणांचे फोन येतात, मला डेअरी व्यवसाय चालू करायचा आहे, दहा गायी आणायच्या, दहा म्हशी आणायच्या. मी बँकेकडे गेलो होतो आणि बँकेने सांगितलं मला लोन देता येत नाही. सरळ बोलून मोकळा होतात, बँकेवरती एक शिक्का टाकतात की मला लोन देता येत नाही. याच्या अगोदर स्वतःकडे पहा. मी आता इथे एक प्रश्न करतो, एक दुसरा प्रश्न करतो. तुमच्या शेजारचा अनोळखी व्यक्ती पकडायचा, तुमच्या शेजारचा कोणताही अनोळखी व्यक्ती पकडा आणि त्या अनोळखी व्यक्तीकडून पाचशे रुपये मागा. एक दोन मिनिटं आहेत तुमच्याकडे, दोन मिनिटात त्याला विनवणी करा. अनोळखी व्यक्ती, ओळखीच्या व्यक्तीकडून नाही, अनोळखी व्यक्ती पकडा आणि अनोळखी व्यक्तीकडून पाचशे रुपये आणून मला स्टेजवरती द्या. लाईफ टाईम त्यांचं सगळं काम मी फ्री करेन. आहे कोण देणार? अनोळखी व्यक्तीला जर आपण पाचशे रुपये देत नाही, बँकेकडे आपण दहा लाखाचं कर्ज मागायला जातो, बँक कशी दिली आपल्याला? सोपी गोष्ट आहे ना. आज आपण म्हणतो मित्राचा युग आहे आपलं, मित्राकडून हजार रुपये घ्या, त्याला सांगा दहा दिवसात देतो, अकराव्या दिवशी मित्राचा फोन येईल. जवळचा मित्र एकदम, का फोन येईल त्याचा? आपण त्याला काय सांगितलंय, दहा दिवसात माझी तडजोड करून दहा दिवसात मी पैसे कमवून तुला देतो. दहाव्या दिवशी जर पैसे नाही दिले, अकराव्या दिवशी जर मित्र आपल्या घरी येतोय की बँक आहे, तुमचा आमचा पैसा आहे, शासनाचा पैसा आहे, जर तुम्ही हप्त्या टायमात नाही भरले तर बँक आपल्या दारात पैसे मागायला येणारच. आपण काय तगादा लावतो? नाही, बँका खूप तगादा लावतात, पैसे भरा, हे करा, ते करा. स्वतःवरनं जोपर्यंत एखादा उद्योजक केव्हा घडतो, जेव्हा तो पहिला स्वतःचा अभ्यास करतो, स्वतःचा अभ्यास करून प्रकल्पाचा अभ्यास करतो आणि प्रकल्पाचा अभ्यास करून जेव्हा बँकेत जातो तोच उद्योजक यशस्वी ठरण्याचे चान्सेस जास्त असतात. मग मला भरपूर वेळा प्रश्न असा येतो की सर मग अभ्यास करायचं म्हणताय तुम्ही, आता कमीत कमी दहा वेळा म्हटलात की ज्यांच्याकडे अभ्यास करायची ताकद आहे त्यांनीच प्रकल्प करा, तेच प्रकल्प करू शकतात. मग सर आम्ही अभ्यास काय करायचा?
हे पण समजलं पाहिजे ना की आम्ही अभ्यास काय केला पाहिजे. जेव्हा आपण एखादा प्रकल्प करतोय त्या प्रकल्पाची इत्यंभूत माहिती गोळा करणं गरजेचं आहे. एक उदाहरण आपण घेऊया, एक जवळच म्हणजे आता आपण रुरल एरियामध्ये आहोत, एक सर्वांच्या जवळचं उदाहरण घ्या, डेअरी फार्म. एक दहा गायींचं डेअरी फार्म करायचं आहे. दहा गायांच्या डेअरी फार्ममध्ये त्या प्रकल्पाचा अभ्यास करणं गरजेचं आहे की दहा गायांची किंमत काय आहे, गायींची जात कोणती लागेल आपल्याला, याच्या आणायच्या गीर आणायच्या, गीर आणायच्या तर कुठून आणल्या पाहिजे, त्याची किंमत काय आहे, त्याचं लॅक्टेशन किती आहे. मी आज चार्टर्ड अकाउंटंट आहे, माझा अभ्यास एवढा झालाय की एखाद्या डेअरी व्यावसायिकाला पण मी लाजवेल एवढा अभ्यास माझा झालाय. मला स्वतःला व्यवसाय नाही करायचा, माझा व्यवसाय वेगळा आहे. जर मला व्यवसाय न करता मी जर एवढी माहिती गोळा करू शकतो तर तुम्हाला व्यवसाय करायचा आहे, ही सगळी माहिती तुम्ही गोळा केली पाहिजे. ही सगळी माहिती गोळा करून एका कागदावरती लिहिली पाहिजे की जर तुम्हाला डेअरी व्यवसाय म्हणा, तुमचा गोट फार्मिंगचा आहे, शेळी पालनाचा व्यवसाय म्हणा, तो एकदम छोटासा व्यवसाय म्हणा, कोणताही व्यवसाय करायचा असेल तर ते सगळं एका कागदावरती लिहून काढलं पाहिजे की मी हे कुठून आणणार आहे, काय करणार आहे. दुसरी जी गोष्ट आहे ती आपण कागदावरती लिहिली पाहिजे, मला याच्यासाठी किती खर्च येईल. आपण बँकेत जातो किंवा कुणाकडे तरी जातो, कन्सल्टंटकडे जातो, आपल्याला ते इन्व्हेस्टमेंटच नाही सांगतायत. आपण बँकेकडे जातो, बँकेला विचारतो तुम्हाला दहा लाखाचं कर्ज द्या, बँक आपल्याला प्रकल्प कितीचा आहे, नाही मी बाहेर गेल्यावरती बघतो कितीचा प्रकल्प आहे. काय होतं, अपूर्ण माहिती घेऊन आपण बँकेकडे जातो. जो माझा आजचा जो विषय आहे आव्हान आहे, हे आव्हानामधलं सगळ्यात मूळ आव्हान आहे म्हणून मी सगळ्यात पहिल्यांदा घेतलं. ह्याच्यामध्ये मग दुसरा प्रश्न मला काय येतो की सर मग बँकेत कसं जायचं हे पण तुम्हीच सांगा. मग आम्ही त्या पद्धतीने बँकेत जातो. तर बँकेत कसं गेलं पाहिजे, त्याच्यातली पहिली पायरी काय सांगितली मी, जो तुम्हाला उद्योग करायचा आहे त्या उद्योगाचा पूर्ण अभ्यास तुम्ही करा, त्याच्यासाठी जी काही इन्व्हेस्टमेंट लागते ती लिहा. जर डेअरी व्यवसाय करायचा असेल तर तुम्हाला शेड कितीचं लागणार आहे, काय लागणार आहे, शेडची टेक्नॉलॉजी काय वापरणार आहे, शेडला किती खर्च येणार आहे ती लिहा. दहा म्हशी आणणार असेल, गाय असेल तर त्याची कॉस्ट लिहा, त्याची ट्रान्सपोर्टेशनची कॉस्ट लिहा, इन्शुरन्सची कॉस्ट त्याच्यामध्ये ऍड करा. छोट्या छोट्या गोष्टी असतात आपण ते करत नाही, त्याच्याने काय होतात फेल जाण्याचे चान्सेस वाढतात. मग त्या उद्योगाचा अभ्यास करणं गरजेचे. दुसरी पायरी अशी आहे आपली की आपण त्या प्रकल्पाची रक्कम, प्रकल्पाची जी कॉस्ट आहे ती कॉस्ट काढणं गरजेचं आहे की प्रकल्पाला किती कॉस्ट येते. एक्स वाय झेड प्रकल्प आहे, आपल्या प्रकल्पाला पंधरा लाख रुपये कॉस्ट आली. आता तुमच्याकडे काय आलं की उद्योग तुम्ही कोणता करणार आहे, उद्योग कसा करणार आहे, त्याची इत्यंभूत माहिती आली, प्रकल्पाची किंमत आली तुमच्याकडं. आता तुम्ही तिसरी गोष्ट पायरी जी आहे ती इन्कम. त्याच्यामध्ये तुम्ही एक असं मेन्शन केलं की पंधरा लाखाचा प्रकल्प आहे, दहा लाखाचं तुम्हाला लोन घ्यायचं आहे. तर एक टेंटेटिव्हली आजकाल मोबाईलचा उपयोग भरपूर सारा आहे, पण तरुण पिढीला फक्त इन्स्टा, फेसबुक, व्हॉट्सअप, युट्यूब हाच फक्त उपयोग आहे असं मला पण वाटतं. त्यातला मी एक आहे, पण थोडासा अभ्यास मी करतो. तर मोबाईलवरती आपण ऑनलाईन जरी टाकलं की माझा दहा लाखाचा लोन आहे, पाच वर्षाची सात वर्षाची परतफेड आहे, मला मंथली किती हप्ता येऊ शकतो हे आपल्याला मोबाईलवरती नेटवरती समजतं. कुणाच्या कन्सल्टंटची गरज नाही, सीएची गरज नाही, ते आपल्याला नेटवरती समजतं, त्याच्यावरतून आपण हप्ता काढू शकतो.
जो व्यवसाय करतोय त्या व्यवसायाला न चालता न काही करता फिक्स कॉस्ट किती लागू शकते ही पहिलं काढणं गरजेचं आहे. माझा गोठा बंद झाला, एकही लिटर दूध विकलं नाही, माझ्या गायीने फक्त चारा खाल्ला आणि एकही लिटर दूध विकलं नाही, तर मला किती खर्च येऊ शकतो? महिन्याला एक लाख रुपये खर्च येऊ शकतो. म्हणजे काय, ऑपरेटिंग कॉस्ट आपण म्हणतो की खर्च किती होऊ शकतो मला प्रकल्प चालवण्यासाठी किती खर्च येऊ शकतो. ही झाली तिसरी पायरी. चौथ्या पायरीवरती येऊ शकतो की हा प्रक हा जो खर्च आहे फिक्स फिक्स जो खर्च आहे माझा, तो फिक्स खर्च काढण्यासाठी मला किती लिटर दूध विकावं लागेल, किती लिटर दूध विकावं लागेल. समजा तुम्हाला एक लाखचा फिक्स खर्च आहे, चाळीस रुपयाचा आपण रेट काढला, रेट पकडला तर मला एक अडीच हजार लिटर दूध विकावं लागेल. मग माझ्या ज्या दहा गाया आहेत त्या अडीच हजार लिटर दूध देणार का? बरं, गाया दूध देतील, वर्षभर देणार का? ह्याचा पण अभ्यास करणं गरजेचं आहे. बरं, वर्षभर आपल्याकडे पाऊस नसतो, पाण्याची कमतरता असते, तर आपण हा पण विचार केला पाहिजे की वर्षभर मी चारा कसा हे करणार, चाऱ्याची किंमत किती येणार. भरपूर सारे मी मुद्दामून आज डेअरीचा व्यवसाय का घेतला की मला एक ग्रामीण एरियामधून सगळ्यात जास्त विचारणा होती ती पशुपालनामधूनच होती. आपण आता साहेबांनी अगोदर जे सत्र झालं त्याच्यामध्ये सबसिडी सांगितली, ते सगळ्यांनी सबसिडी ऐकलं. आता भरपूर जणांच्या मनात आज झाला असेल की नाही आता पन्नास लाख रुपये सबसिडी, दहा लाख सबसिडी आहे, आपण प्रोजेक्ट टाकू, असं ज्यांच्या ज्यांच्या मनात आलं त्यांचे पण सगळे उद्योग फेल जाणार. मी हे का सांगतो की आतापर्यंत गेले साडेसहाशे ते सातशे प्रकल्प उभे केले, एक लाखापासूनचा प्रकल्प उभा केला आहे, चाळीस कोटीपर्यंतचा प्रकल्प उभा केला आहे. कोण कोणत्या वेने जातो, काय करतो, कुणाचा काय अभ्यास होतो, त्याच्यावरतून एक तुम्हाला अंदाज सांगतोय. म्हणजे आज आपण इथं मार्गदर्शन करायला आलोय, जे उद्योग अधिवेशन आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला निगेटिव्ह करतोय ह्याच्यातला हा भाग नाहीये. मी तुम्हाला ते समजून काय सांगतोय की आपण अपुरा अभ्यास घेऊन आणि अपुरी माहिती घेऊन आपण बँकेकडे जातो. जेव्हा तुम्हाला तो लागणारा खर्च आहे त्याच्यावरून तुम्ही दूध काढलं, वर्षाचा तुम्हाला खर्च काढला, हे सगळं एका कागदावरती उतरलं तर तुमचं तुम्हाला समजून आपण बँकेचा हप्ता फेडू शकतो का. जर आपण बँकेचा हप्ता फेडू शकत नाही तर तो प्रकल्प करण्यात आणि त्या प्रकल्पाच्या पाठीमागे लागण्यात त्याच्यामध्ये तथ्य नाही. तुम्ही असा व्यवसाय निवडा आणि असा उद्योग निवडा की ज्या उद्योगातून पहिले तीन वर्ष, आता इथे मारवाडी समाजाचं कोणी आहे नाही, माझे भरपूर मित्र मारवाडी समाजात पण आहेत, ते बिझनेसमध्ये आपण म्हणतो ते बिझनेसमध्ये सक्सेस होतात, आपल्या याच्यामध्ये जास्त म्हणलं जातं ते सक्सेस होतात. ते का सक्सेस होतात? ते बिझनेस टाकतानाच ते एक हजार दिवसाचा विचार करतात. एक हजार दिवस म्हणजे तीन वर्ष. ते तीन वर्षाचा विचार करतात की तीन वर्षात माझं कसं चालू शकेल, तीन वर्षात मी कसा त्याच्यामध्ये जाऊ शकेल. एकदा का तुमचा बिझनेस, तुमचा प्रकल्प, तुमचा उद्योग तीन वर्ष चालला तर तिथून पुढं तुम्हाला कोणीच तुमचा हात पकडू शकत नाही, तुम्हाला पाठीमागे आणू शकत नाही.
प्रकल्प करताना, प्लॅनिंग करताना तीन वर्षाचं असं प्लॅनिंग करा की तीन वर्षाचा माझा बँकचा हप्ता जातोय, तीन वर्षाचा बँकचा हप्ता जातोय, बँकचं पूर्ण लोन जातोय, आणि तो कागद घेऊन आणि बेसिक तुमचे डॉक्युमेंट्स घेऊन तुम्ही बँकेकडे जा, मॅनेजरच्या समोर बसा, तो कागद ठेवा, मॅनेजरला सगळ्या गोष्टी इत्थंभूत समजून सांगा की मी असा असा माझा अभ्यास आहे, हे मी घेतलेलं आहे, एवढं मला फिक्स कॉस्ट लागणार आहे, मला ही किंमत माझी एवढी आहे, फिक्स कॉस्ट एवढी आहे, ऑपरेटिंग कॉस्ट माझी म्हणजे जो रिकरिंग कॉस्ट आहे तुमची महिन्याची महिन्याला लागणार आहे ती माझी एवढी आहे, आणि याच्यातून मिळणारं उत्पन्न मला एवढं आहे, तर ह्या उत्पन्नातून मी बँकेचा हप्ता आरामशीर भरू शकतो. हे जेव्हा आपण कागदावरती मॅनेजरला सांगल तेव्हा मॅनेजर, कोणताच मॅनेजर असा नाहीये की तो तुम्हाला तो लोन द्यायला नकार देईल. ग्रामीण भागातून एक मूळ प्रश्न तोच येतो की सर उद्योगाचा खूप आमच्या डोक्यात आहे पण आम्हाला बँकेच लोन देता येत नाही. आता ज्यांच्या ज्यांच्या डोक्यात उद्योग करायच्या गोष्टी आहेत, ज्यांनी हात वरती केला होता त्यांच्यात, ज्यांचा हात खाली होता मगाशी त्यांना अजून हात वरती करायचा आहे. की हात कशासाठी वरती करायचा आहे की आम्ही उद्योग प्रकल्प, उद्योग किंवा प्रकल्प किंवा हे घेण्यासाठी आम्ही अभ्यास चालू करू आणि विदाऊट अभ्यास करता, म्हणजे अभ्यास न करता ना त्या प्रकल्पाला हात लावू ना आम्ही बँकेकडे जाऊ. आज एवढी एक गोष्ट तुम्ही अधिवेशनातून या शिकून गेले तरी पण ज्यांना उद्योग करायचा आहे ते सक्सेस होतील. दुसरी गोष्ट काय होती, आपण असे अधिवेशन पाहतो, अधिवेशनांना जातो, भरपूर मार्गदर्शक असतात, ते आपल्याला मार्गदर्शन करतात. ज्या शासकीय योजना आहेत त्या शासकीय योजना पण सांगतात. आपण तेवढी एक शासकीय योजना पकडतो. एक शासकीय योजना आहे, मला गोडाऊन बांधायचं आहे, मला छोटासा प्रोजेक्ट करायचा आहे, मला गोट फार्म करायचं आहे, मला डेअरी फार्म करायचं आहे, त्याच्यासाठी दहा लाखाचं सबसिडी आहे आणि ती योजना घेऊन आपण बँकेत जातो. बँकेत काय घेऊन जातो आपण? योजना, प्रकल्प घेऊन नाही जात. जे तुम्ही सांगताय ना की बँक लोन देत नाही, आता जे जे बँकेत गेलेत आणि ज्यांचे लोन झाले नाही त्यांना थोडंसं रिकॉल होत असेल की ह्या गोष्टी अशा झाल्यात. मी बँकेकडे गेलो होतो, बँकेच्या मॅनेजरला जाऊन सांगितलं की ही योजना आहे, याच्यामध्ये मला दहा लाख रुपये सबसिडी आहे आणि मला तुम्ही लोन द्या. जेव्हा तुम्ही हे शब्द मॅनेजर लोकांना वापरणार, बँकरला हे शब्द वापरणार, त्याच ठिकाणी तुमचं प्रकरण, त्याच ठिकाणी तुमचा प्रोजेक्ट रिजेक्ट झाला म्हणून समजायचं आणि बाहेर यायचं. याच्यामध्ये मेन काय सांगण्याचा उद्देश की आज मॅनेजर आहे, जसं मी सांगितलं, मित्र आपल्याला पैसे, शेजारचा अनोळखी व्यक्ती पैसे देत नाही. जोपर्यंत मॅनेजरला पॉझिटिव्ह कॉन्फिडन्स येत नाही आणि मॅनेजरला असं वाटत नाही की हा उद्योग असा आहे की याच्यातून आपले रिपेमेंट होऊ शकतं, हप्ते बुडू शकत नाही, तोपर्यंत मॅनेजर कोणताच पुढे येणार नाही. आणि जर अशा वेळेस जर आपण ते सबसिडीचं कागद घेऊन गेलो आणि सांगितलं की ह्या सबसिडीमध्ये मला दहा लाख सबसिडी आहे, तर कोणताच मॅनेजर हे करणार नाही. कारण की आपल्याला काय करायचं आहे की एकतर बँकर्स लोकांना, मॅनेजर लोकांना प्रकल्प घेऊन जायचा आहे. मी सांगितलं तसा प्रकल्प घेऊन जायचा आहे, ना की फक्त हात हलवत जायचं आहे की मी मोबाईल घेऊन जायचं आहे की मी हे चा याच्यावरती चाललोय. ही दुसरी गोष्ट. पहिली गोष्ट आहे की अभ्यास न करता हे न करता कोणताही प्रकल्प चालू करायचा नाही. कोणताही प्रकल्प अभ्यास न करता, कागदावरती प्रकल्प न आणता कोणत्या मॅनेजरकडे जायचं नाही, सबसिडीकडे जायचं नाही.
तिसरी गोष्ट मी तुम्हाला सांगितली, सबसिडी घेऊन बँकेकडे जायचं नाही की ही सबसिडी भेटती मला आणि मला तुम्ही प्रकल्प द्या. सबसिडी तर भेटणारच आहे, शासन सबसिडी द्यायलाच आहे. ऍप्लिकेशन केलं तर सबसिडी भेटती, थोडेसे पायपेट करावं. जसं किरण सरांनी सांगितलं की ताकद ठेवायची, एका हेलपाट्यामध्ये कामं कोणतीच होत नाही, पन्नास हेलपाटे मारायची ताकद ठेवायची. ही ताकद जे ठेवतील तोच उद्योजक पुढे जाईल. जे उद्योजकांना असं वाटतं की माझ्या फोनवर काम होईल, हे होईल, ते होईल, ते उद्योजक बनत नाही किंवा त्या उद्योजकांना सक्सेस येत नाही. हे अधिवेशन आपल्याला घेऊन घरी घेऊन जाण्यासारखी तिसरी जी गोष्ट जी आहे ती समजा तिसरी गोष्ट आहे की जे म्हणतायत ना की नोकरी लागत नाही आणि शेती परवडत नाही. किरण सरांनी सांगितलं की शेती आधुनिकतेने शेती केली तर परवडतं, पण किरण सरांना थोडासा विसर पडला की आपला भाग तो पडतो बिना पाण्याचा. इकडं आम्ही जर केळी लावू शकत नाही, द्राक्षही लावू शकत नाही, इकडं होईल तर काय पाण्यावरच सोयाबीन होईल, हे होईल, ते होईल. तर त्याच्यावरती आधारित काय बिझनेस करता येतील का? ती आधुनिकता काय आधार सोयाबीनमध्ये आपण काय आधुनिकता आणणार आहे? सोयाबीनमध्ये सांगण्याचं त्यांचं तात्पर्य असं होतं की सोयाबीनमध्ये आधुनिकता अशी आणा की शेतीला तुम्ही जोडधंदा द्या. सोयाबीन आणताय तुम्ही, सोयाबीन काढताय, सोयाबीन विकताय, त्याच्यानंतर असं होतं की सर आमच्या सोयाबीनला भावच नाही भेटला, आम्ही ती सोयाबीन विकून टाकली किंवा आमच्याकडं एक होल्डिंग कॅपॅसिटी नाही आहे की आमच्याकडे असे पैसे नाहीत की आम्ही ती साठवणूक करू शकतो तिची. तर अशा वेळेस आहे ना त्याच्यावरती आधारित, सोयाबीनवरती आधारित, बाजरीवरती आधारित, गव्हावरती आधारित, आपल्याकडे जे पिकतं उडदावरती आधारित, त्याच्यावरती आधारित बिझनेस करा. त्याच्यावरती आधारित बिझनेस काय करायचे तर ते वापरून जे नवीन एखादं प्रोडक्ट तयार होतोय तसे बिझनेस तुम्ही करा. त्या प्रोडक्टची माहिती घ्या. मी जसं मगाशी म्हटलो की मोबाईल फक्त ते तीन चार गोष्टीसाठी नसून तुम्ही मोबाईलवरती गेलात, मोबाईलवरला सांगितलं, युट्यूबला सांगितलं, बाकी इंटरनेटला सांगितलं की मला असा असा प्रोजेक्ट करायचा आहे, मला मशिनरीची माहिती द्या. आमच्यापेक्षा माहिती युट्यूबवरती देतील तुम्हाला, पण ते करायची आपल्यात धमक नाही. आपल्यात धमक काय आहे, युट्यूबला वेगळं काहीतरी दुसरं एखादी वेब सिरीज तिथे बघायची धमक आहे आपल्यात, इन्स्टावरती रील्स रोल्स करायची धमक आहे आपल्यात, अभ्यास करायची धमक नाही आपल्यात. तर मोबाईलचा दुसरा जो उपयोग आहे तो कसा आहे ते आपल्याला घरी घेऊन जायचं आहे की मोबाईलचा खरंच हाही उपयोग होऊ शकतो. आणि खरंच ज्यांना प्रोजेक्ट करायचे आहेत त्यांनी अजून एक गोष्ट घेऊन जाण्यासारखी अशी आहे की युट्यूबवरती, इन्स्टावरती, फेसबुकवरती जे प्रकल्प येतात ते प्रकल्प जसेच्या तसे उचलून करायचा विना अभ्यास करता तो सर्वात आपल्यासारख्यांचा मूर्खपणा ठरतो. मी खराब शब्द आहे, परंतु का उद्देशून का वापरला मी? आपले यंग सर्कल काय होतं, यंग पिढी काय होतीये, जास्त ॲडिक्टेड मोबाईलला असल्यामुळं इंस्टाग्रामवरती काहीतरी बघतात, एखादी फ्रँचायसी असती ती फ्रँचायसी बघतात आणि त्या फ्रँचायसीच्या नादी लागून पुण्याला जातात, फ्रँचायसीवाल्याला पैसे देऊन येतात, इकडे येतात, इकडे येऊन ती सहा महिन्यात असं समजतं ती फ्रँचायसी बंद पडली. का बंद पडली? अभ्यास.
फ्रँचायझी घेताना पण एक वेगळा अभ्यास आहे. ज्याची फ्रँचायझी आहे त्याचा पण अभ्यास केला पाहिजे आपण. ती फ्रँचायझी आपल्याकडे चालती का त्याचा अभ्यास केला पाहिजे आपण. आणि मग ती त्या फ्रँचायझी ज्यांची आहे त्यांना जाऊन विचारलं पाहिजे की तुमचे पुढचे प्लॅनिंग काय आहे, तुम्ही पुढे कसं करणार आहात. बदलतं युग आहे, जर युग अजून रॅपिडली बदललं तर त्याच्यामध्ये तुमचे ऍक्शन्स काय असणार आहेत हे आपण स्वतः जाऊन विचारलं पाहिजे. त्यांना शेवटी फ्रँचायझी द्यायची, त्यांना विकायचंय, ते तुम्हाला सांगणारच. परंतु काय होतं, तुमचे प्रश्न अपुरे पडतात, तुमच्याकडे प्रश्नच नसतात. उद्या त्यांना इन्कम होणार आहे, फ्रँचायझीवाल्यांना इन्कम होणार आहे, यांना होणार आहे, तर तुमचे जेवढे जास्त प्रश्न असतील तेवढे मांडा. प्रश्नातून तुमचं उत्तरातून निराकरण होईल सगळं. आणि मग त्या फ्रँचायझीच्या आणि याच्या नादी लागून ती फ्रँचायझी घ्या. म्हणजे हे आपण त्याच्यामध्ये आव्हान, नियोजन हे एक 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 जसे आव्हान आहे तसे आपण नियोजन हे करत चाललोय की त्याच्यावरती नियोजन काय आहे की एखादी फ्रँचायझी घेतली, एखादा युट्यूबरचा उद्योग बघितला, रील्स बघितली आपण, त्या रील्स बघून सांगतोय, रील्समध्ये येतं तीन लाखात व्यवसाय चालू करा. आपण लगेच त्याचं बघतो, कॉन्टॅक्ट नंबर लावतो, त्याला फोन करतो, तो म्हणतो तीन लाखात उद्योग चालू. पुढे तीन लाखाच्या उद्योगाचं काय होतं, सहा महिने सात महिने उद्योग चालतो, त्याच्यानंतर तो उद्योग बंद पडतो. याच्या विरुद्ध मी सांगितलं असं, जर आपण त्याचा अभ्यास केला आणि आपण प्रॉपरली सगळं मॅनेज करून सांगितलं की एवढं एवढं आहे, जरी मी फ्रँचायझी घेतली तरी मी सगळा अभ्यास केलेला आहे, किती दिवस फ्रँचायझी चालेल, काय मला फ्रँचायझी चालवण्यासाठी काय हे करावं लागेल त्याचं. म्हणजे आज आपण जे द्वितीय सत्र झालं माझ्या, त्या सत्रामध्ये आपण पाहिलं की जनरली अडचणी काय आहेत, की आव्हानं काय आहेत, एखादा उद्योग चालू करायला आव्हानं काय आहेत. जे पहिलं आव्हान आपण घेतलं ते बँक लोनचं घेतलं. ते बँक लोनचं मी तुम्हाला सांगितलं की त्या बँकेकडे आपण कसं गेलं पाहिजे, बँकेकडे आपण स्वतः अभ्यास करून गेलं पाहिजे, आपला आपला अभ्यास ठेवला पाहिजे, त्यानंतर तो अभ्यास कागदावरती उतरवला पाहिजे आणि कागदावरती उतरून आपण बँकेकडे गेलं पाहिजे. दुसरं सांगितलं मी तुम्हाला की सबसिडी घेऊन, कोणतीही सबसिडीचा पेपर घेऊन आणि सबसिडी घेऊन तुम्ही बँकेकडे जाऊ नका. जेव्हा तुम्ही ते घेऊन जाता तेव्हा आपण बँकेतून रिजेक्ट होण्याचे आणि बाहेर येण्याचे आपले चान्सेस जास्त असतात. त्यामुळं आज या ठिकाणी मला तसं माझं जर बघितलं तर मी शासकीय योजनेमध्ये जास्त काम करतो, प्रकल्पांचं नियोजनामध्ये जास्त काम करतो आणि जे मोठे प्रकल्प आहेत त्यांच्या कन्सल्टन्सीमध्ये जास्त काम करतो. माझा परिचय तुम्हाला मुद्दाम मी शेवटी दिला, जर अगोदर परिचय दिला असता तर काय म्हटले असते, नाही नाही पुण्यावरून आले, मोठे प्रकल्प करतात, हे आपल्यासाठी नाही आहेत, आपण थोडंसं बाहेर जाऊन आराम करून येऊ, म्हणून मुद्दाम मी माझा परिचय शेवट ठेवला. आतापर्यंत मी जवळजवळ सातशे कोटीचे प्रकल्प उभे केलेत, त्यामध्ये पाचशे कोटीचे लोन अप्रुव्हलसाठी कन्सल्टन्सी प्रोव्हाइड केली. यामध्ये जवळजवळ पाचशे पेक्षा जास्त अन्न व कृषी प्रक्रियेचे प्रकल्प होते. या प्रकल्पावरती केलेल्या अभ्यासानुसार आणि जेवढंही मला शॉर्ट ठेवायचं होतं, आनंद सरांनी सांगितलं होतं, सर प्रवक्ते भरपूर बोलणार आहे, तुम्ही एक पंचेचाळीस मिनिटात तुमचं संपवा आणि एक चांगलं मार्गदर्शन करा की जो जिवंत आत्ता म्हणजे सगळ्या लोकांना जो आमचा प्रश्न आहे की बँक लोन आणि प्रकल्पाचा अभ्यास कसा करायचा, तर आपण प्रकल्पाचा अभ्यास कसा करायचा, तो कसा मांडायचा कागदावरती, हेही आपण या ठिकाणी पाहिलं. तुम्ही सर्वांनी मला शांतचित्तेने ऐकलं त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो आणि पुनश्च आनंद सरांनी या ठिकाणी बोलवलं, तुम्हाला मार्गदर्शन करायची संधी दिली त्याबद्दल सर्व संयोजकांचे, आनंद सरांचे मी आभार मानतो. धन्यवाद.